धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची त्वरित हकालपट्टी करावी, अन्यथा आत्मदहन करणार, असा इशारा Republican Party of India Athawale गटाचे मराठा व्यापारी आघाडीचे महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेतून दिला. सध्या धुळे जिल्हा परिषदेत प्रशासक राज सुरू आहे. या प्रशासक राजमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा सुरू असलेला मनमानी कारभार आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या म्होरक्या म्हणून धुळे जिल्ह्यात त्यांच्या कार्यशैलीमुळे प्रसिद्ध असलेले, शिवाय त्यांच्याच कार्यशैलीमुळे धुळे जिल्हा अनेक वर्ष मागे जात आहे. त्यांच्यावर प्रशासक म्हणून मोठी जबाबदारी असताना कार्यालयात न येता आपल्या बंगल्यावरून प्रशासन सांभाळणारे असे मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची तातडीने बदली करून हकालपट्टी करावी व त्यांच्या ठिकाणी सक्षम अधिकारी धुळे जिल्हा परिषदेत नियुक्त करण्यात यावा. येत्या पंधरा दिवसात मागणी पूर्ण न झाल्यास आत्मदहन करणार, असा इशारा डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेतून दिला.
जे विशेष मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत विशाल नरवाडे यांच्या संदर्भात आपण बोलण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तर विशाल नरवाडे हे जे महोदय आहेत या आज प्रशासनाचे मुख्य आहेत. आज जिल्हा परिषद म्हटलं म्हणजे जिल्ह्याचं मिनी मंत्रालय म्हटलं जातं. या मिनी मंत्रालयामध्ये त्यांना भेटण्यासाठी रोज गोरगरीब आज या आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये चार तालुके आहेत. चार तालुक्यांमधून वेगवेगळे गोरगरीब जनता त्यांना येते त्यांच्या प्रश्नांसाठी, परंतु हे महोदय त्यांना भेटत देखील नाहीत, कोणाला वेळ देखील देत नाहीत. शिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे हे जे महोदय आहेत हे यांच्या घरी बसून जिल्हा परिषद चालवतात. घरी बसून अधिकाऱ्यांना तिथे बोलवून फायली मागवतात, सह्या करतात. हे नका म्हणून इथं या जागेवरती पाहिजे, या मोठ्या पदावरती कार्यरत पाहिजे, यांना कार्यमुक्त करायला हवं. त्याच पद्धतीने ठीक आहे, बाकीचे हे बाकीचे त्यांचे अजून जे इतरत्र भ्रष्टाचार आहेत ते इतके आहेत की जी काही लिमिट नाही. माझ्याकडे सगळे एक पासून तर झेड पर्यंत सगळे माझ्याकडे सगळे पुराव्यांसकट दस्तावेज त्यांचे आहेत. त्यातलाच एक मुद्दा म्हणजे अपंग एकात्म शिक्षण योजनेमध्ये कार्यरत असलेले श्यामकांत गोटू बेहरे आणि वैशाली शांताराम बेहरे यांच्या पगार काढण्या संदर्भामध्ये चक्क माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचे आदेश होते. अजूनपर्यंत ते माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात ती याचिका चालू आहे, प्रलंबित आहे. आणि तरी देखील या महोदयांनी नाशिक उपसंचालक जे आहेत माननीय भाऊसाहेब चव्हाण यांच्यावर दबाव टाकून यांच्यावर दबाव टाकून त्यांचे पगार काढण्यासंदर्भात, त्यानंतर शिक्षण अधिकारी इथले माननीय मनीष पवार कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत ते, त्यांच्यावर दबाव टाकून तुम्ही पगार यांचा काढायला लावला, तर हे सारोसार चुकीचं आहे. त्याच्यामुळे हे असे बरेचसे प्रकार आहेत. जर आपण बघायला गेलं तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं या महोदयांनी यांचं जे कॅबिन आहे यांचं कॅबिन रिपेअर करण्यासाठी यांनी मध्य प्रदेशमधील इंदोरला इंदोरच्या एका कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्याच्यावर छत्तीस लाख रुपये खर्च करून थेट त्या डिझायनरला सांगून तो जो आहे तर तो सेस फंडातून त्यांनी ते काम केलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने सेस फंड जो आहे जिल्हा परिषदेचा याची उधळपट्टी सुरू आहे. त्याच पद्धतीने पाहायला गेलं तर रोजगार हमी योजना अंतर्गत जो भ्रष्टाचार आज आहे आपण बघतो आहोत त्यामध्ये देखील आहे. त्याच पद्धतीने मध्यंतरी आता जर आपण बघितलं हे जेव्हापासून कार्यरत आहेत तेव्हापासून तर आतापर्यंत कितीतरी प्रकरणं एसीबीने आज धुळे जिल्ह्यात झालेले आहेत, अँटी करप्शन ब्युरोने केलेले आहेत यांच्याच कार्यकाळात. त्यानंतर तुम्हाला सांगतो आरोग्य विभागात बोगस भरती होणार होती, तर त्या भरती संदर्भात आपण सर्वांच्या समक्ष मी डीनना भेटलो होतो, आपल्या सयाजी भामरे यांना, त्यांच्या लक्षात आणून दिलं. त्याच्यानंतर बोडके जी आहेत आपल्या इथले डी एच ओ आहेत त्यांना मी भेटून त्यांच्या सगळ्या लक्षात आणून दिलं ही गोष्ट. तर त्यावेळेस त्या गोष्टीला ब्रेक लागला, त्याच्यामुळे ती भरती थांबली. आज सुद्धा हे असे वेगवेगळे भरपूर त्यांचे कारनामे आहेत सगळे काही. तर त्याच्यामुळे आमची रिपब्लिकन पक्षाची मागणी एक आहे की जोपर्यंत येत्या पंधरा दिवसामध्ये या महोदयांना जर खुर्चीवरून यांची हकालपट्टी केली नाही, यांची बदली करा, यांची हकालपट्टी करा नाही, तर सोळा दिवसानंतर मला स्वतःला कधीही आत्मदहन करावं लागेल आणि त्यास जबाबदार खुद्द राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, शिवाय ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री, राज्यमंत्री, प्रधान सचिव, आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर महोदय हे देखील असतील.